मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे आता जानकी आणि ऋषिकेशनी सगुणाच्या ऑपरेशनचे पैसे भरलेले असतात आणि ते मात्र गुलाब सगुणाला सांगत असतो. तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि जानकी ऋषिकेशचा मोठेपणा तिच्या लक्षात येतो आणि तिला खूपच पस्तावा होत असतो. दुसरीकडे मात्र गुलाब खूप रडत असतो आणि त्या दोघांचे आभार मानत असतो, त्यांच्या पाया पडत असतो. तेव्हा जानकी ऋषिकेश त्याला समजवतात की तू पण आमच्यावर खूप उपकार केलेत, मग काय आम्ही अशीच उपकाराची भाषा करायची का? असं बोलायचं नाही आणि जा तू आता डॉक्टरांना भेटून ये, इथली सगळी प्रोसेस पूर्ण झालेली आहे. तेव्हा गुलाब विचारतो, पण ते फटाके आले कसे काय? तेव्हा आता जानकी म्हणते, आता या गोष्टीचा विचार करू नका, आता तुम्ही सगुणाकडे लक्ष द्या, असं म्हणून ती गुलाबला समजावून तिथून पाठवते. दुसरीकडे जानकी मात्र या विचारातच असते की खरंच ती म्हातारी बाई होती कोण? तेवढ्यात मात्र तिचा फोन वाजतो आणि सौमित्र अचानक फोनवर बोलू लागतो, वहिनी तुम्ही सगळे ठीक आहात ना? तेव्हा ती सांगते, हो आम्ही सगळे ठीक आहोत, पण तुम्ही असं का विचारता आहे? तेव्हा सौमित्र खूपच घाबरलेला असतो म्हणून तो असं विचारतो. आणि इकडे आता सौमित्र विचारतो की दादा घरात नाही का? तेव्हा ती म्हणते नाही, ते डॉक्टरांशी बोलायला गेलं. आणि आता सौमित्र डॉक्टरांशी बोलायला गेलं हा शब्द ऐकल्यावर मात्र तो घाबरून जातो आणि तो म्हणतो की काय झालं आहे, ओवी बरी आहे ना? माझ्यापासून काही लपवू नका वहिनी, खरं ते सांगा. तेव्हा ती सांगू लागते, नाही आम्ही तिघं पण बरे आहोत, पण घडलेला प्रकार आता ती सौमित्राला सांगते. तेव्हा मात्र सौमित्रालाही प्रचंड धक्का बसतो आणि त्यावर आता ती सांगते की तुम्ही घरामध्ये ही गोष्ट कोणालाही सांगू नका, नाही तर त्यांना फार काळजी वाटेल. तेव्हा सौमित्र म्हणतो, वहिनी अजूनही तुला यांचीच पडलेली आहे, पण त्यांना तुझी काळजी वाटली असती तर बरं झालं असतं. दुसरीकडे मात्र तो फोन ठेवतो. त्यानंतर आता ऐश्वर्याच्या बाबतीत जे काही अवंतिकाने त्याला सांगितलेलं असतं त्यावरनं त्याला पूर्णपणे कळतं की अवंतिकाचा संशय हा खरा होता आणि ऐश्वर्यानेच हे सगळं केलेलं आहे हे त्याच्या लक्षात येतं. त्यानंतर मात्र किचनमध्ये ऐश्वर्या काम करत असते आणि आजी आणि आईला ती चहा बनवून देते. तेवढ्यात मात्र आजी तिचं कौतुक करतात, बघ माझ्या ऐश्वर्याने केवढं काम केलं आणि तू तिला एवढ्या पोळ्या पण लाटायला लावल्या. तर तेव्हा मात्र सुमित्रा म्हणू लागते की तिने एकटीनेच केलं नाही, आम्ही सुद्धा खूप पदार्थ केले आहे. आणि आता आजी म्हणू लागतात, बरोबर आहे, हा गुलाब कुठे बसला काय माहिती, बायकोबरोबर गप्पा मारत बसला असेल. तेव्हा तिथे अवंतिका आणि सौमित्र येतात आणि ते म्हणतात, आजी बरोबर आहे, तुला तर नेहमी नावं ठेवायलाच जमतात, असं म्हणून ती बोलू लागते. इकडे मात्र आजी म्हणते, अरे असं काही नाही. तेवढ्यात आता पुढे दोघं म्हणतात की खरं काय आहे हे जाणून न घेता तुला सवयच आहे. लगेच मध्ये सारंग म्हणतो, अरे दादा असं नाहीये, आज तो आला नाही ना म्हणून ऐश्वर्यावर किती काम पडलं. असं म्हटल्यावर ते दोघंही त्याच्याकडे बघू लागतात. तेवढ्यात तो पुढे म्हणतो, म्हणजे आईवर सुद्धा काम पडलं ना, असं तो सांभाळून घेतो. लगेचच आता सौमित्र म्हणतो, बरोबर आहे तुझं, पण काय आहे ना, संकट कोणाला सांगून येत नाही. कारण सारंग म्हटलेला असतो की त्यांनी आधी कळवायला हवं होतं ना. तर त्यावर आता संकट म्हटल्यावर सुमित्रा म्हणते, म्हणजे कसलं संकट? तर तेव्हा घडलेला सगळा प्रकार तो सुमित्राला सांगतो. आता मात्र तिला फारच मोठा धक्का बसतो आणि इकडे सारंग म्हणतो, अरे पण ती अशी कुठे फटाके फोडायला गेली होती? तेव्हा मात्र सौमित्र सगळं सांगू लागतो की अरे बरोबर आहे तुझं म्हणणं, पण जानकी वहिनीच्या घराच्या बाहेर हे सगळं झालं होतं आणि ते त्यांना भेटायला गेले होते. तेव्हा सुमित्रा म्हणते, बापरे, एवढी वाईट माणसं असतात का? तर अवंतिका म्हणते, हो आई, असतात ना वाईट माणसं, पण जी ही वाईट माणसं आहे ना त्यांचं कधीच भलं होणार नाही असं ती सांगते. तेव्हा ती म्हणते, हो पण आता मी आहे ना जाते आणि हॉस्पिटलमध्ये तिला भेटून येते, तू येते का अवंतिका? तर तेव्हा ती काही बोलणार तितक्यात ऐश्वर्या पुढे येते. ते म्हणते, मी येते आई तुमच्याबरोबर. तर अवंतिका म्हणते, हो जा ना, तुझा तर चांगला बॉन्ड होता ना तिच्याबरोबर. तर अवंतिकाला उत्तर द्यायला ऐश्वर्या म्हणते, हो होता ना माझा तिच्याबरोबर चांगला बॉन्ड होता आणि कुठे बाहेर जायचं असेल तर आई मलाच नेतात. काय आहे ना, तुला तर उन्हाचा त्रास होतो ना, त्यामुळे मीच जाते आईंबरोबर. आणि आता त्या दोघी निघून जातात आणि आजी मस्त चहा पिऊ लागते. दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये सगुणाला डॉक्टर तपासत असतात आणि इथे गुलाब खूप रडत असतो. आता ऋषिकेश मात्र गुलाबला समजावत असतो. तेवढा डॉक्टर बाहेर येतात आणि सांगू लागतात की ऑपरेशन व्यवस्थित झालेलं आहे, पण आजच्या दिवस त्यांना राहू द्या, आपण बघूया उद्या डिस्चार्ज द्यायचा की नाही. तेव्हा गुलाब डॉक्टरांच्या पाया पडतो आणि तुमच्यामुळं सगळं काही झालं असं म्हणतात. तेव्हा डॉक्टर म्हणतात, अहो हे माझं काम आहे. तेवढ्यात आता गुलाबला आत जाण्याची परवानगी देतात. त्यानंतर ऋषिकेश आणि जानकीला संशय येतो. तेव्हा मात्र त्या विषयावर ते बोलत असतात. तेव्हा आता जानकी समजावून सांगते की तुम्हाला माहीत नाही, आज सौमित्र भाऊजींचा फोन आला होता आणि ते सुद्धा अचानक चौकशी करत होते. तेव्हा मात्र आता सगळा संशय सौमित्राला आलेला असतो. त्याचबरोबर ऋषिकेशच्याही लक्षात आलेलं असतं की हे सगळं ऐश्वर्याने केलेलं असतं आणि त्यामुळे आता तिला फार टेन्शन येतं आणि जानकी तिथेच खाली बसून जाते आणि ती म्हणते, म्हणजे या जागी आपली ओवीसुद्धा असते. त्यामुळे ओवीचं नाव ऐकल्यावर आता ऋषिकेशचा खूपच संताप होतो. तेवढ्यात आता गुलाबही बाहेर येतो आणि तो तिची तब्येत बरी आहे असं सांगतो. तेवढ्यात तिथे सुमित्रा पोहोचते आणि गुलाब असा आवाज देते. तेवढ्यात गुलाब पुढे जातो आणि म्हणू लागतो की या ना तुम्ही. तर तेव्हा ती म्हणते, मला भेटायचं होतं. तर तो म्हणतो, हो या, आणि तिची तब्येत बरी आहे. तर मात्र ती म्हणते, सांगितलं का नाही? तर तो म्हणतो, सांगायचं राहून गेलं. तर ऐश्वर्या त्याला म्हणू लागते, अरे आमच्याकडनं घ्यायचे होते पैसे, अशा परक्या लोकांचे कशाला उपकार घ्यायचे. तेव्हा मात्र आता ऋषिकेश तिला काही उत्तर देणार तर जानकी त्याला समजावते आणि इकडे सुमित्रा ऐश्वर्याला ओरडते, ही वेळ काय, हे हॉस्पिटल आहे, जरा लक्षात घेत जा असं म्हणून तिला शांत करते. त्यानंतर ती पुढे होते आणि सगुणाला भेटण्यासाठी जाते. तेवढ्यात ऑक्सिजन सिलेंडर तिच्या पायाशी लागणार तर ऋषिकेश मात्र ते अडवतो आणि हे बघताच आता सुमित्राही त्याच्याकडे बघत असते, परंतु ते ऑक्सिजन सिलेंडर तो पिऊन उचलून घेतो आणि त्यानंतर तो निघून जातो आणि ऋषिकेश सुद्धा तिथून रागातूनच बाहेर पडतो. आता जानकी सुमित्राशी काही बोलणार तर सुमित्रा तिथून रागाने निघून जाते. इकडे मात्र हा प्रकार सगळा ऐश्वर्या बघत असते आणि ती हसत असते. मात्र आज जानकीही तिला काही प्रत्युत्तर करत नाही आणि तिच्याकडे रागाने बघतच तिथून निघून जाते. इकडे आता सगुणाला भेटण्यासाठी आतमध्ये सुमित्रा पोहोचते आणि तिची चौकशी करू लागते. तेव्हा सगुणा म्हणते की मला माझ्या पापाची शिक्षा भेटली आहे, चुकीच्या माणसांवर विश्वास ठेवला आहे. तर तेव्हा ती म्हणते असं का म्हणते आहे, कोण मॅडम? आणि ती सांगण्याचा प्रयत्न करते आणि ऐश्वर्याचा उच्चार करायला सुरुवात करते. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि ती सुमित्राला म्हणते तुम्ही काळजी करू नका, तुम्ही थांबा बाहेर, मी थांबते थोडा वेळ हिच्यासोबत, असं म्हणून सुमित्राला ती बाहेर काढते आणि आता सगुणाला धमकी देते, आईंना माझं नाव सांगायला चालली होतीस काय? जर का असं करायचा प्रयत्न जरी केला ना तर ही राहिलेली स्किनसुद्धा मी तुझी ठेवणार नाही आणि पूर्ण सोलून ठेवेल, हे लक्षात ठेव, विसरायचं नाही बरं का, गाठ माझ्याशी आहे आणि तुला जिवंत गाडेल, असं तिला धमकी देते आणि ती तिथून बाहेर पडते. दुसरीकडे आता सुमित्रा पायरी उतरताना तिचा पाय निसटतो तर तेव्हा जानकी तिला आधार देते आणि हा हात हक्काने हातात राहू द्या असं सांगते. तेव्हा सुमित्रा तो हात काढून घेते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या आणि सौमित्रामध्ये वाद होतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते कोण करणार आहे हे सगळं? तेव्हा सौमित्र म्हणतो मी करेल आणि ते सुद्धा तुला पुराव्यासकट संपवेल, असं तो तिला धमकावतो. तेव्हा ऐश्वर्या प्रचंड चिडते आणि ब्लॅकबोर्डवर त्यांची नावं लिहिलेलेच असतात. ते बघून ती म्हणते तुमच्या तोंडामध्ये खूप ताकद आहे ना आणि एकमेकांमध्ये खूप बॉन्ड आहे ना, आता तोच मी तोडते, असं म्हणत असते. इकडे सौमित्र फाईल वाचत असतो आणि तेवढ्यात त्याच्या खांद्यावर हात येतो. तो म्हणतो की अगं अवंतिका, ही फाईल बघितलीस का तू? या केसबद्दल काय म्हणणं आहे? असं म्हणून तो मागे वळून बघतो तो तिथे ऐश्वर्या असते आणि तिला बघून मात्र आता सौमित्र घाबरतो. आता पुन्हा ऐश्वर्या त्या दोघांमध्ये गैरसमज निर्माण करणार आहे हे आपल्याला येणाऱ्या भागात दिसणार आहे. दुसरीकडे मात्र प्रिन्सिपलकडे जाऊन आता जानकी एवढेच पैसे आहे असं सांगते तर तेव्हा त्या म्हणतात आज असं चालणार नाही. आता ओवी तिथेच रडायला लागते आणि काय करायचं हा प्रश्न तिला पडतो आणि जानकी मनाशी म्हणते देवा आता काहीतरी चमत्कारच कर. इकडे आता जानकी देवारा पुसत असते तेव्हा मात्र पुसताना कपडा मात्र ड्रॉवरमध्ये अडकतो आणि आता जानकी मात्र नानांच्या खऱ्या मृत्यूपत्रापर्यंत पोहोचणार असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.